हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची 99वी जयंती शिवसेना शिंदे गट यांच्यातर्फे महाबळेश्वर शहरात साजरी. हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या 99व्या जयंतीनिमित्त छत्रपती शिवाजी महाराज चौक येथे शिवसेना शिंदे गट महाबळेश्वर शहराच्या वतीने साजरी करण्यात आली. बाळासाहेब ठाकरे यांच्या प्रतिमेचे पूजन महिला पदाधिकारी यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी वाई महिला संपर्क प्रमुख वर्षा आरडे, तालुका महिला संघटिका मेघा चोरगे, शहर संघटिका सुनीता फळणे, प्रभा नायडू, आशा जाधव, शीतल ओतारी उपस्थित होत्या. बाळासाहेब यांच्या प्रतिमेचे पुष्पहार ज्येष्ठ शिवसैनिक गोविंद कदम, राजेंद्र पंडित, उस्मान खारकंडे, संघटक सुनील ढेबे, उपशहर सचिन गुजर, सचिन जेथे, राहुल पिसाळ, राहुल साळुंके, भाजपाचे सुनील ढेबे यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आला. यावेळी शहर प्रमुख विजयभाऊ नायडू, राजेंद्र पंडित, वर्षा आरडे यांनी आपले मनोगत व्यक्त केले. तसेच नेताजी सुभाषचंद्र बोस यांची जयंतीनिमित्त त्यांच्या पुतळ्यासुद्धा शिवसेना पदाधिकारी व शिवसैनिकांनी पुष्पहार अर्पण केला. यानंतर बाळासाहेब ठाकरे चौक येथे माजी नगरसेवक किसन शेटे शिंदे, नपा मुख्य लिपिक आबा ढोबळे, मारुती रेवणे, अर्बन बँक उपाध्यक्ष शरद बावळेकर, वृषालीताई डोईफोडे, संतोष जंगम यांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करण्यात आले. यावेळी किरण मोरे, रमेश चौधरी, अस्लम डांगे, संतोष सपकाळ, शिवसैनिक व नागरिक उपस्थित होते. तसेच जळगाव येथे रेल्वे दुर्घटनामध्ये मृत्युमुखी पडलेल्या नागरिकांना शिवसेना शहरच्या वतीने श्रद्धांजली वाहण्यात आली.